जेलमध्ये असलेल्या आरोपीने कल्याण कोर्टात न्यायाधीशाच्या दिशेने चप्पल भिरकावल्याची धक्कादायक घटना घडली या प्रकरणात महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे किरण भरम असं या आरोपीचं नाव आहे पोलीस पुढील तपास करीत आहेत कल्याण कोर्टात यापूर्वीही असे काही प्रकार घडल्यात तर कल्याण कोर्टात शनिवारी गर्दी होती कारण आज कोर्टात खडकपाडा पोलीस योगीधाम प्रकरणातील आरोपी अखिलेश शुक्ला त्याची पत्नी गीता यांच्यासह चार आरोपींना कोर्टात हजर हो करण्यात होतं कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी बंदोबस्त तैनात केला होता सर्व ठिकाणी पोलीस होते प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी कोर्टात होते यावेळी कोर्टात हलचल सुरू झाली काही वकील बाहेर आले त्यांनी पत्रकारांना काही माहिती दिली कल्याण न्यायालयाचे न्यायाधीश आर जे वाघमारे यांच्या कोर्टात एक अजबच प्रकार घडला महात्मा फुले पोलिसांनी जेव्हा विचारलं गेलं तेव्हा पोलिसांनी सांगितलं की कि किरण भरम हा आरोपी गेल्या चार वर्षांपासून आधारवाडी जेलमध्ये आहे खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका हत्येच्या प्रकरणात त्याला अटक केली होती तेव्हापासून तो जेलमध्ये आहे त्याच्या सुनावणीची तारीख होती तारखेची सुनावणी संपली होती न्यायाधीशांनी पोलिसांना आरोपीस घेऊन जाण्यास सांगितलं त्याचवेळी आरोपी किरण भरम जोरात बोलला की माझे केस संपवा मला मोकळे करा त्याच्या पायातील चप्पल काढून त्याने न्यायाधीशांच्या दिशेने भिरकावली या घटनेमुळे एकच खळबळ उडाली सध्या या प्रकरणात किरण भरम याच्या विरोधात गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांनी दिली मान्य न्यायाधीश कल्याण कोर्ट यांच्या न्यायालयामध्ये आरोपी नामे किरण संतोष भरम हा खडकपाडा पोलिटिशनच्या सी आर नंबर तीनशे अडतीस पब्लिक दोन हजार वीसमधील तीनशे दोनमधील आरोपी असून त्यास जेलच्या पोलिसांमार्फत कोर्टात प्रोड्यूस केला असता त्यांनी कोर्टामध्ये पुढील ताले पुढील तारीख मिळाल्याने स्वतःच्या पायातील चप्पल कोर्टाच्या दिशेने भिरखावून मारून त्यांनी न्यायालयाचा तसेच पोलिसांच्या कामामध्ये अडथळा आणला असून त्याबाबत महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे व त्याचा अधिक तपास ए पी विनोद पाटील महात्मा फुले पोलीस स्टेशनचे तपास करीत आहेत